पशुवैद्यकीय दवाखाना नारायणगाव च्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी डॉक्टर Sanjay Kashinath Kumkar, सेवानिवृत्त जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, अहिल्यानगर जिल्हा, आपला सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करीत आहे. गेले अनेक दिवस मला बऱ्याच गाडा मालकांकडून वेळोवेळी फोन येत आहे, सतत फोन येत आहेत की स्टिरॉइड्स काय आहे आणि स्टिरॉइड्स कुठलं वापरू आणि काय करू, हे वापरू का ते वापरू का. आजचा जो हा व्हिडिओ आहे हा आपण स्टिरॉइड्स वापरावेत यासाठी नसून स्टिरॉइड्स काय आहे याची निश्चित माहिती आपल्याला व्हावी. कारण कसं असतं, मानवी स्वभाव आहे, ज्या गोष्टीचं आपल्याला अज्ञान आहे त्याविषयी अत्यंत उत्सुकता राहते आणि सतत टेम्पटेशन होत राहतं की आपण ते तसं करू, हे वापरू, ते वापरू. तर पहिल्यांदा हा व्हिडिओ मी मुद्दाम यासाठी केला आहे की तुम्हाला हे कळावं की स्टिरॉइड काय आहे आणि मग त्याचे दुष्परिणाम काय आहेत हे सुद्धा मी तुम्हाला आज हे सांगणार आहे. आणि ते का वापरायचं नाही हे एकदा तुम्हाला कळालं तर तुम्ही त्या पुन्हा स्टिरॉइड्स वापरणार नाही अशी माझी आशा आहे. तर स्टिरॉइड्स काय आहे? स्टिरॉइड हे एक नैसर्गिक अथवा कृत्रिम रसायन आहे की जे शरीरामध्ये जाऊन हार्मोनचं, उत्तेजकाचं, संप्रेरकाचं काम करतं. मी आता तुम्हाला एक स्टिरॉइडचं उदाहरण देतो की ते स्टिरॉइड कसं काम करतं. तर समजा तुम्ही रस्त्याने चालत जात आहात आणि अचानक आरामात चालत जात आहात आणि अचानक तुमच्या समोर बिबट्या येऊन उभा राहिला. तुम्हाला पुढे जाता येत नाही, तुम्हाला जाण्यासाठी मार्ग एकच आहे, पाठीमागे. मग तुम्ही ज्या प्रचंड वेगाने पळत जाल तो वेग नॉर्मल कंडिशन मध्ये तुम्ही कधीच गाठू शकणार, बरोबर आहे ना? तुम्ही ज्या वेगाने पळत जाल तेवढं तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी पळू शकणार. मग हे का घडतं? तर तिथे ज्या वेळेला तुमच्या समोर बिबट्या उभा राहतो तर तुमच्या शरीरामध्ये असलेली ॲड्रिनल नावाची ग्रंथी कॉर्टिझोन नावाचं स्टिरॉइड रक्तामध्ये सोडते.
आणि त्या स्टिरॉइडमुळे काय होतं, तुमच्या शरीराला प्रचंड ऊर्जा निर्माण होते आणि तुम्ही अगदी फाईट ऑर फ्लाईट या कंडिशनमध्ये प्रचंड वेगाने पळून जाता की त्या बिबट्याच्या सुद्धा जास्त वेगाने तुम्ही तिथून निघून जाता. का तर आपल्याला जीव वाचवायचा आहे, आपल्याला इथून पळून जायचं. हे काम, ही शरीरामध्ये ऊर्जा कशामुळे तयार होते? कॉर्टिझोनमुळे. कॉर्टिझोन कुठून आला? तुमच्या शरीरामध्ये असलेली जी ॲड्रिनल नावाची ग्रंथी आहे त्याच्यातून हे स्टेरॉइड तुमच्या रक्तामध्ये सोडले जाते. बरं, मग आता याचे परिणाम, ह्याचे परिणाम असे होतात की तुमच्या हृदयाचे ठोके प्रचंड वाढतात, तुमच्या रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, श्वासाची गती वाढते, फुफ्फुस वेगाने बाहेरचा ऑक्सिजन घ्यायला सुरुवात करतो, तो रक्त हिमोग्लोबिन वगैरे प्रत्येक स्नायूपर्यंत पोहोचवतो, स्नायू मोठ्या प्रमाणात प्रसरण पावतात, आकुंचन पावतात आणि वेगाने तुम्ही पळता आणि ही कंडिशन तयार होते आणि तुम्ही त्याच्यातनं त्या कंडिशन मधून बाहेर येता. तुम्हाला प्रचंड मोठा वेग गाठ, तुम्ही प्रचंड मोठा वेग गाठता. पण अशी परिस्थिती जर वारंवार निर्माण झाली आणि र दर दोन तीन दिवसांनी तुमचं हृदय जोरजोराने ठोके द्यायला लागलं, रक्तवाहिन्या आकुंचन प्रसरण करायला लागल्या, स्नायू तसं करायला लागले, श्वासाची गती वाढायला लागली, तर काय होईल? एक दिवस तुम्ही अटॅक येऊन जाणार. हे नैसर्गिक आहे. हा स्टिरॉइड जेवढं नैसर्गिक आहे तेवढा त्याचा दुष्परिणाम सुद्धा नैसर्गिक. तर स्टिरॉइड हे अशा प्रकारे काम करतं. आता स्टिरॉइड्स काय आहेत आणि त्याचे प्रकार काय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. स्टिरॉइड जनरली बाहेरून इंजेक्शन वाटे दिलं जातं, रसायनं आहेत, केमिकल्स आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, स्टिरॉइड हे शरीरामध्ये पण तयार होतात. शरीरामध्ये तयार होणारे स्टिरॉइड कुठले आहेत? कॉर्टिझोन, ज्याचं मी तुम्हाला आत्ता उदाहरण दिलं. दुसरं टेस्टोस्टेरॉन. टेस्टोस्टेरॉन हे याच्यामध्ये अंडाशयामध्ये तयार होतं, वृषणामध्ये, टेस्टिकल्समध्ये. आणि टेस्टोस्टेरॉनचं काम काय? स्नायू, मसल्स बिल्टअप करणे, नंतर हाडांना बळकटी देणे आणि ऊर्जा, शरीरामध्ये ऊर्जा, नर ऊर्जा तयार करणे हे टेस्टोस्टेरॉनचं काम. दुसरं एक हा तयार होतं स्टिरॉइड, त्याला प्रोजेस्टेरॉन म्हणतात. इस्ट्रोजन, प्रोजेस्ट प्रोजेस्टेरॉन हे एक तयार होतं, पण ते गायींच्या विषयी महत्वाचं असतं की ज्याने जे गर्भारपण वगैरे हे सगळं मेंटेन होतं. तर हे स्टिरॉइड्स हे शरीरामध्ये नैसर्गिकरित्या तयार होतात, यांना बाहेरून देण्याची काहीही आवश्यकता नसते. पण आपण काय करतो, वेग जास्त मिळण्याच्या दृष्टीने काही कॉर्टिझोन्स म्हणजे कॉर्टिकोस्टेरॉइड्स जे कॉर्टिझोनचंच काम करतात ते देतो. नंतर काही लॉराबोलिन किंवा वरून इंजेक्शन देऊन टेस्टोस्टेरॉन, डायनाबॉल अशा टाईपचे इंजेक्शन्स देतो. याच्यामुळे पहिली गोष्ट, वारंवार मी जे तुम्हाला मागाशी उदाहरण दिलं की वारंवार अशा गोष्टी केल्यामुळे त्याची बैलाची कार्यक्षमता जरी तुम्हाला एक दोन शर्यतींमध्ये चांगली वाटली तर ती नंतर घटत जाते आणि वारंवार ह्या गोष्टी केल्यामुळे एक दिवस आपल्या बैलाला, आपल्या लाडक्या बैलाला, आपल्या मौल्यवान बैलाला, आपण एवढ्या जीवापेक्षा जास्त पद्धत चांगल्या पद्धतीने सांभाळलेल्या बैलाला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, पॅरालिसिस होऊ शकतो. या गोष्टीची नोंद घ्यावी आणि कृपा करून स्टिरॉइड्सचा बाहेरून वापर करू नका. जो शरीरामध्ये नैसर्गिक तयार होणारी स्टिरॉइड्स आहेत ही त्याच्या शर्यतीच्या बैलासाठी पुरेशी आहेत आणि त्याचा ती कशी वाढतील याकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या. टेस्टोस्टेरॉन सारखं स्टिरॉइड तपासण्याची सोय आपल्या प्रयोगशाळेमध्ये आहे ना. एखाद्या बैलाला जर टेस्टोस्टेरॉन कमी असेल आणि त्याचा परिणाम जर त्याच्या वेगावर होत असेल तर त्याची तपासणी आपल्याकडे उपलब्ध आहे, आपण तपासून घेऊ. जर असेल व्यवस्थित तर काहीच प्रश्न येत नाही, नसेल तर काही चाऱ्या वाटे किंवा औषधांवाटे शरीरामध्ये नैसर्गिकरित्या कसं वाढेल याची पण सोय आहे ना. तर अशा पद्धतीने आपण जाऊ. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की कृपया या सीझनमध्ये कुणीही स्टेरॉइड्सचा वापर करू नये आणि नैसर्गिक जे शरीरामध्ये तयार होणारे स्टिरॉइड्स आहेत याची उपलब्धता जास्तीत जास्त योग्य नियोजनावाटे, व्यवस्थापनावाटे करण्याची दक्षता घ्यावी. तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ नऊशे बावीस चारशे पाच. पुन्हा एकदा सांगतो, नव्याण्णव साठ नऊशे बावीस चारशे पाच या क्रमांकावर फोन करून तुम्ही आवश्यक ती माहिती माझ्याकडून घेऊ शकता.
तर सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि मी जे तुम्हाला माझ्या चाळीस वर्षाच्या अनुभवातून जे काही माहिती देत आहे, कृपया आपण सर्वांनी आपापल्या मित्रमंडळी, गावातल्या व्हॉट्सअप ग्रुप्सवर वगैरे ही शेअर करावी आणि माझा जो यूट्यूब चॅनेल आहे कृपया आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावा ही विनंती. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.